नागपूर–मुंबई महामार्गावर भीषण अपघात…ट्रक उलटला आणि लोखंडी पाईप केबिनमध्ये घुसले, दोघांचा मृत्यू. नागपूर–मुंबई राष्ट्रीय महामार्गावर ग्राम कुरुम शिवारातील तीन पुलाजवळ शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 मध्यरात्री भीषण अपघात झाला असून नागपूरहून संभाजीनगरकडे लोखंडी पाईप घेऊन जाणारा आयशर ट्रक क्रमांक MH 29 BF 6074 चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्यावरील डिव्हायडर ओलांडून विरुद्ध दिशेने पुलालगत असलेल्या खोल दरीत कोसळला. अपघाताची तीव्रता इतकी प्रचंड होती की ट्रकमधील लोखंडी पाईप केबिनमध्ये घुसले. हे पाईप थेट चालक अनिसुद्दीन रफिकुद्दीन काझी आणि क्लीनर मोहम्मद रेहान मोहम्मद नाझीम, दोघेही राहणार जोहरनगर, बुलढाणा यांच्या अंगावर कोसळले. गंभीर जखमी अवस्थेत दोघांचीही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच माना पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसराची पाहणी करून पंचनामा करण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त ट्रक हटवून वाहतूक सुरळीत केली. या अपघाताचा पुढील तपास माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक सोळंके करीत आहे. प्राथमिक तपासात वेग, रस्त्याची परिस्थिती आणि वाहनावरील नियंत्रण सुटण्याची कारणे तपासली जात असून अधिक तपशील तपासाअंती स्पष्ट होणार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मृतांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.